सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
जळगावच्या अमळनेर येथे संत सद्गुरू सखाराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त वैशाख चतुर्दशीला आयोजित यात्रोत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडलाय. या यात्रेच्या निमित्ताने गरजूंना तसेच सेवेकरांना शिधा वाटप करण्यात आलंय. सखाराम महाराजांचे गादीपती हरिभक्त परायण प्रसाद महाराज यांच्या हस्ते 1788 महिलांना नारळ चोळी देऊन ओटी भरली गेली. ही धार्मिक परंपरा गेल्या 250 वर्षांपासून अखंडपणे सुरू असून यंदाही उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यात्रोत्सवानिमित्त वाडी संस्थांतर्फे मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक भक्तांनी या शिबिराचा लाभ घेतलाय आणि त्यांच्यावर मोफत उपचार करण्यात आले. अक्षय तृतीयेपासून अमळनेर शहरात बोरी नदीच्या वाळवंटात सुरू झालेला यात्रोत्सव सुमारे महिनाभर सुरू राहतो. रथ आणि पालखी मिरवणुकीसाठी महाराष्ट्रभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.